नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर एकंदरीत चाललंय आपलं ही प्लॅनचं काम. आणि दिवाळीत जवळजवळ बऱ्याच ऑर्डरी केल्या, पंधरा सोळा किलो, पंधरा कसल्या पन्नास किलो, सॉरी पन्नास किलो साठ किलो अशा ऑर्डरी गेल्या आपल्या, सगळ्याला तर माहिती आहे. आणि आता एक दहा दिवस जरा म्हणजे शांत वातावरण. आणि आता कालच्यापासून ना आणखीन परत एवढ्याच ऑर्डर यायला लागल्या, आणखीन परत पन्नास. आज आपल्याला पुण्यातून जवळजवळ सत्तर ऐंशी किलोची ऑर्डर आली तुपाची. त्यांना पंधरा पंधरा किलोचे असे डबे द्यायचे, पंधरा पंधरा किलोचे. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे तुपाची क्वालिटी कशी आणि तूप एक नंबर आहे. एकदा तुम्ही घेऊन बघा कसं वाटतंय. काय लोकांचं असं गैरसमज होतोय की आपलं कुरिअर त्यांचं त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. जिथं जिथं पोहोचत नाही तिथं मी पाठवत नाही. मॅडम जर म्हणल्या पोस्टाने, तर कारण पोस्टातनं आपलं कुरिअर जात नाही. कुरिअर जात नाही ह्याचं कारण की इथून दिसतंय, कुरिअर जात नाही ह्याचं कारण आहे की आपलं ते म्हणजे कसं तुपाचं काम आहे ना, तुपाचं कसं तूप सांडलं, कागदपत्र खराब झाली तर आपल्यावर येतील ना ती. त्याच्यामुळं काय होतं आम्ही ते पाठवत नाही. रात्री गेलतो आमच्या, तुम्हाला सगळ्याला माहिती, आणि सगळ्यांनी माझ्या भावाच्या लग्नाला या. तेवीस तारखेला माझ्या भावाचं लग्न आहे. बघा तुम्ही म्हणताल तेवीस तारखेला लग्न आहे तर तुम्ही अजून येतच, कारण माझं कसं आहे इथं पॅकिंग केल्याशिवाय आता आपलं नवीन आउटलेट चालू झाले. आउटलेटमध्ये सगळं आपण ठेवलं आहे, पनीर आहे, खवा आहे, तूप आहे, सगळं आहे. म्हणजे मी एम I D सीत पण सगळ्या सगळं मी इथून देते पॅकिंग करून. दुधाला खूप मागणी इथून, म म्हशीच्या दुधाला आणि गाईचं दूध. गाईचं दूध पण आम्ही काढून देतो हाताने, मशीननी काढत नाही. आणि जी काय आपण क्वालिटीचं माल देऊ तर लोकांना बी ते आवडतं, क्वालिटीचा माल दिलेला. आणि एकंदरीत माझं पॅकिंग, माझं सगळं हे आता नवीन बिझनेस मी चालू केला आहे. भाऊ रोज मला फोन करतोय, बाय कधी येणार आहे, कधी येणार आहे. पण आता काय करणार हो का, बिझनेस आपला आहे. मी जाणार आहे दोन तीन दिवस अगोदर जाणार, जास्त दिवस नाही पण दोन तीन दिवस जाते. त्याचं पण आहे, म्हणजे सगळ्यालाच वाटतं आपली बहीण असावं. दोन बहिणी आल्या तर तीन बहिणी आल्या तर एका बहिणीची म्हणजे तिघे तिघी जणी आल्या त्या, ते त्यांची लहान लहान बाळ आहेत आणि त्यांना काय ती करून देत नाहीत काय कामं. तर आईचं आणि माझ्या चुलतीचं चाललंय की ये तू पण, तू आल्यावर जरा बरं असतं. म्हणजे कसं मी सगळ्यांना बोलून चालून व्हिडिओ त्यांना छान वाटतं व्हिडिओ ही काढल्या. आता मी आज आता सगळ्याच माहेरातला व्हिडिओ मी दाखवणारच आहे सगळ्यांना. पण हे आपले तुपाचे आता हो का, मी म्हणलं उद्या उद्या परवा जावं आपलं, तर आजपासून ऑर्डर यायला लागल्या. पण आपला बिझनेस बी आहे ना, ती पण महत्त्वाचं आहे आणि लग्न पण महत्त्वाचं आहे. पण मी जाणार आहे.
जवळजवळ दोन तीन दिवस अगोदर जाते. त्याचं पण एवढ्या छान साड्या घेतल्या आम्हा दो सगळ्यांना, त्यांनी पाच पाचही बहिणींना एकदम छान अशा मस्त साड्या घेतल्या त्यांनी. त्यांनी मस्त साड्या घेऊन आम्ही, तुम्ही तर बघितलं केळवण, गडंगनर, आमच्या इथं गडंगनर म्हणतात सगळेजण, पण पुन्हा कोक तिकडं भाषे वेगवेगळे राहते ना, त्याच्यामुळं आम्ही हे केलं. तर असं छान आपलं छोटं आपलं आपल्याला जमलं असं केलं आपण, त्याच्यामुळं काय हे नाही. आणि तुम्ही म्हणता व्हिडिओ आला नाही, व्हिडिओ आला नाही. व्हिडिओ येण्या न येण्याचं कारण की एवढ्या आठवड्यात एवढी कामं, पनीरला खूप मागणी, पनीरला दे आता लग्न सराई चालू आहे ना, खावा आणि पनीर एवढं जाते. आणि तुपाचं तर तूप एकदमच जाते माझं आता, कारण मी एकदाच पंधरा पंधरा सोळा सोळा लिटर डबे भरून देते. आणि तुम्ही म्हणता सारखं तीस तीस व्हिडिओ काढण्यात काय चव आहे ना आणि काय मजा आहे ती, सारखं तीस तीस व्हिडिओ लोकांना बघू पण वाटत नाहीत. त्याच्यामुळं मी काय करते, एवढ्यात व्हिडिओ टाकलं नाही तुपाचं. गेलं माझं दिवाळी संपल्यावर पण जवळजवळ शंभर शंभर दीडशे लिटर तूप माझं गेलं. पण मी असा व्हिडिओ काढला नाही का तर तेच तेच दाखवलं की लोकांना बोर होतं, त्याच्यामुळे मी दाखवत नाही. काल गेलती गाणा बांगड्या होत्या आमच्या प्रीतीच्या. प्रीतीच्या म्हणजे माझ्यावरनं खूप छोटी आहे ती, आम्ही दोघी सगळ्यात मोठे आहेत म्हणून तिला प्रीती म्हणतो. वहिनी वहिनी म्हणायला आम्ही वहिनी म्हणलं तर त्या म्हणतात की आम्ही तुमच्यावरनं खूप बारीक आहे, आम्हाला वहिनी म्हणू नका. त्याच्यामुळं तिला प्रीती म्हणतो आम्ही, तिचं नाव प्रीती आहे. एकंदरीत असं आहे. मला वाटलं म्हणून मी तुम्हाला शेअर केलं. आणि व्हिडिओ माझं कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. तूप आपलं आता मला तुपाचे क भरायचं आहे, पॅकिंग करायचं आहे. आज माझं कुरिअर खूप आहे, जवळजवळ वीस पंचवीस किलो तूप आहे आज आहे, उद्या सत्तर किलो द्यायचं आहे त्यांना पुण्यात. पुण्यात जी पार्टी आहे ना त्यांनी आपल्याला आपल्याकडनं तूप घेतलेलं आहे. एकदम छान असं तूप आहे, ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की घ्या, एकदा घेऊन बघा कसं वाटतंय काय ते. ही सगळे स्वच्छता केल्याशिवाय मला तिकडे जाता येत नाही घरी. आणि घरी कसं आता आमच्या दोन्ही पुरींची शाळा भरलेली, काजलची बी भरली, मधुराची भरली. मधुराची बारा वाजता शाळा असते. शाळा ती काय करते सकाळची सात वाजता, ते खूप थंडी आहे आमच्या इकडे, इतकं थंडी आहे ना, त्या थंडीने काय उठू वाटत नाही सकाळचं लवकर, तरी पण ती जाते सात वाजता जाते इथून, दुकान उघडते, दुकान उघडून मग ती मधुरा असते शाळा दुकानावर. आणि तिचे पप्पा आता बारा एक वाजता जाते. एकंदरीत असं आमचं रुटीन असतं दिवसभर. मी व्हिडिओ दाखवण्याचं न दाखवण्याचं कारण आहे की हेच कारण आहे, कारण रोज रोज ते ते दाखवून माणसांना बोर होतं, त्याच्यामुळे मी दाखवलं नाही. एवढी पनीरचे कापडे सगळे धुवून काढलेत. ही बघा अशी स्वच्छ धुवा लागतात कपडे, हे धुवून टाकल्यात मी आता. आता तुपाची पॅकिंग करायची, जवळजवळ आठ दहा किलोची तुपाची पॅकिंग, आठ कसले आज वीस पंचवीस किलो तूप आहे आपलं, आणि तेवढं कुरिअर द्यायचं आज संध्याकाळी.
दोन तीन दिवस ऑर्डर घ्यायच्या, मग भावाच्या लग्नाला जायचं मस्तपैकी. मी सांगेल तुम्हाला तेव्हा माझ्या ऑर्डरी मला टाकू नका. दोन तीन दिवसात, चार चार पाच दिवसांनी जाणारच आहे, कारण मी शुक्रवारी गुरुवारी इतक्यावर जाणार. गुरुवार शनिवारी लग्न आहे, तर गुरुवारी जाते. त्याचं पण चाललंय रोजच य य य य. जाते आता गुरुवारी. एकंदरीत ते काम चालू असताना म्हणलं तुमच्याबरोबर व्हिडिओ काढावे. आणि मस्त असं चाललंय आपलं तुपाचं. तूप असं भरून ठेवलंय मी, तुम्हाला दाखवते. थोडं भरलंय, थोडं राहिलंय. हे असं तूप भरून ठेवते. लोक काही लोकांचं म्हणणं आहे की आमचं तूप असं वरची वरच पातळ राहतं आणि ही काय घट्ट होत नाही, म्हणजे पातळ पातळ. ही पण बघू शकता तुम्ही भरणी. तुम्हाला मी पॅकिंग सील केली, आता ही सील केली बघू शकता. पण आतून तुम्हाला दाखवते, असं रवाळ तुम्हाला दाखवते की कसं झालंय ते आमचं तूप. हे बघू शकता, हे असं रवाळ. आणि आता थंडीने आळलंय ते. आणि ही बघू शकता, हे आपलं गुलाबजाम पण एवढे छान झाले, मस्त हो का, पूर्ण खायचे. आणि एकदम छान असा पाक शिरलाय आतमध्ये, मस्त असं दिसतंय का बघू शकता. पाक शिरलाय आणि एकदम छान गुलाबजाम मस्त असे लागतात. आता मला गोड खायचं नाही, मी खाई नाही गोड, पण खाते आता. पण एक नंबर टेस्ट आहे, मस्त असं झालं. आणि हो का पाक शिरलेला आहे, भारी एक नंबर. ही पळी यात ठेवलेली आणि तूप बघू शकता असं रवळ झाले, गऱ्यावर गऱ्यावाने झाले, गऱ्यावाने असं बघू शकता. हाताला लागले माझ्या. मी घेतले, आता भरायचं आहे मला एक अख्खी टीप भरून पॅकिंग करायची. जवळ पंचवीस सव्वीस किलो तूप आहे. आणि हे बघू शकता असं का थंड झाले हो, आज थंडी आहे ना, थंडीमुळं असं आळून बसली आणि एकदम रवाळे असं तुम्ही समोरून बघू शकता, बघू शकता हे असं तूप आहे बघा, एकदम छान मस्त. एकदा ऑर्डर टाका आणि मस्त असं वाटलं आम्हाला. रात्री गेलो त्या छोट्या भाऊजाईच्या घरी हे करायला काय घाणा बांगडा त्या गेलो कधी रात्री आठ नऊ वाजता. ती म्हणली ताई मी आली तुमची वाट बघून ड्रेस चेंज केला. तिला म्हणलं असू दे जाऊ दे, काय अडचण नाही. तिला वाटलं की म्हणजे मी गेली तर व्हिडिओ काढेल, पण काढला मी छोटासा व्हिडिओ काढलाय, तुम्हाला दाखवते ती व्हिडिओ त्यांनी कशी सजावट ही केली ती. आणि बघू शकता तुम्ही याच व्हिडिओमध्ये मी दाखवते तुम्हाला, पहिल्यांदा ती दाखवते आणि मग माझं काय मी बोललेली ती तुम्ही बघा. आणि एकंदरीत सर्वांना मी बाय करते, बाय बाय.